श्रीदेव रामेश्वर परमपूंचे सतगुरु बाबू महाराज अम्णा महाराज यांच्या हातात स्पर्शाने पाणी झालेल्या पावनभूमीमध्ये आपले पत्रकार जोडून जाते ग्रामपंचायत पिंगोरच्या वतीनं स्वागत करतो आमचा एक प्रमुख उपक्रम म्हणजे ग्रामपंचायत आपल्या एक गारी आहे उपक्रम राबवण्यासाठी आपण गेले दोन दोन वर्षांनी सरपंच पदावर असल्यानंतर हा उपक्रम राबवणं हे कोणत्या जर विचार होता त्याचप्रमाणे आमचे ग्रामपंचायत सदस्य सर्व आहेत त्या सदस्यांनी हा उपक्रम राबवण्यास चांगला प्रतिसाद दिला त्यामुळे पहिलाच आपण एक वर्षभरामध्ये जे काही कार्यक्रम नियोजित करणार आहोत त्याबाबत आपण तुम्हाला माहिती देणार आहोत आणि ग्रामपंचायत पहिलाच आपण एक उपक्रम राबवले म्हणजे आताच्या जीवनशैली मोबाईल आणि हरवलेले लहानपणी लहानपण मुलांचं हरवलेलं आहे ग्रामपण त्या संदर्भात एक प्रस्ताव इकडे आहे आणि मुलाखती ठेवलेल्या आहेत आणि हे परिसंवाद ठेवलेला आहे त्यासाठी आमचे आमदार साहेब कलेक्टर साहेब साहेब यांचं प्रमुख वक्ते म्हणून प्रमुख वक्ते म्हणून प्रमुख पाहुणे करून आम्ही त्यांना निमंत्रित केलेलं आहे आणि प्रमुख वक्ते म्हणून पाच जणांच्या प्रोफेशनल अशा आम्ही आणलेल्या आहे आणि त्यासाठी साधारण जवळदेशची दोन मुलं असतील आणि पालक दोनशे पालक असते जसा पाचशे सहाशे जणांचा एक चांगला उपक्रम आपण सोमवार दिनांक सात तारीख नऊ वाजता इकडनं आपल्या ग्रामपंचायतीकडनं ग्रंथदिंडी म्हणून ग्रंथदिंडी साजरी होणार आहे त्या ठिकाणी एक उद्घाटन सोहळा होऊन वाज बँड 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 वाजवच्या साहित्याने आपण मठामध्ये जाणार काळू महाराज मंडळा त्या ठिकाणी आपला हा पुढचा उद्घाटनाचा कार्यक्रम होऊन परिसरात होणार आहे आणि प्रमुख मोबाईलमुळे ज्या बालपणाची विखळता आणि निरागता हरवली आहे का हा प्रश्न आमच्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून किंवा ग्रामपंचायती सरपंच म्हणून किंवा पालक म्हणून आम्हाला पडलेला आहे त्याच्यामुळे दुसरा मुद्दा आहे मोबाईलमुळे वाचन संस्कृती लाज होते का पालकांचे पालकत्व दिले होते मोबाईलमुळे बाल गुन्हेगारी वाढून बालकां बालकांच्या आरोग्यावर परिणाम होईल का यासंदर्भातले जे काही प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नांचं कुठेतरी उत्तर मिळावं आणि भविष्यातील आपली पिढी कुठेतरी चांगली व्हावी यासाठी एक ग्रामपंचायतीने उपक्रम राबवण्यासाठी मी आज आपल्या सर्व पत्रकार परिषदेमध्ये म्हणणं मानतो आपण यामध्ये शुभारंभाचा पुष्प म्हटलं साधारण हा कार्यक्रम त्याचं कालबद्ध काय म्हणजे एकाच दिवसाचा कार्यक्रम आहे आता ग्रामपंचायत आपल्यासाठी हा उपक्रम काल काय आहे एक एप्रिल ते एकतीस मार्च या दरम्यान म्हणजे वार्षिक आर्थिक वर्ष जे असतं ग्रामपंचायतच त्या वर्ष मध्ये असे अनेक उपक्रम आपण राबवणार आहोत त्या शालेय मुले हा एक पहिलाच उपक्रम घेत आहे त्यानंतर शेतकऱ्यांना कृषी विषय मार्गदर्शन शिबिरेली आणि एकत्र वाटतात वृक्ष लागवड या संदर्भात साधारण मे ते जूनमध्ये आपली शेती चर्चा चर्चासत्र असेल त्यानंतर आरोग्यविषयक आरोग्य तपासणी उपचार जुलै ऑगस्टमध्ये असेल स्वच्छता व ग्राम श्रमदान धन या संदर्भात सप्टेंबर ऑक्टोबर या कालावधीमध्ये असतील महिलांसाठी व्यवसायभूमी रोजगार विषय मार्गदर्शन महिला बचत गटातील अभ्यास दौरा यासंदर्भात नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्यांचं नियोजन केलेलं आहे एक क्रीडा सांस्कृतिक महोत्सव राबवणे एक क्रीडा स्पर्धा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करणे साधारण जानेवारीमध्ये आणि याच वर्षी आपण चालू केला आहे तो असा महोत्सव त्याला पण आपण कुठेतरी या वर्षभरातल्या कार्यक्रमाचं आयोजन करणार आहोत आणि अपंग कल्याण आर्थिक सामाजिक मागास उन्नती अभियानाअंतर्गत विविध सहाय्यक उपक्रम राबविणे हा एक उपक्रम आपल्या आहे महत्वाची गोष्ट म्हणजे आपण फक्त ग्रामपंचायत इलेक्शन होते किंवा कुठची इलेक्शन आल्यानंतर आपण प्रत्येकाच्या गावी जातो त्याऐवजी आमच्या ग्रामपंचायत सदस्यांनी किंवा सरपंच नात्याने आपण ठरवले की, की आपण दर महिन्याला दोन महिन्याच्याशी वाढसभा घेऊन त्यांच्या संपर्कात जाऊन त्यांच्या काय अडचणी असतील या संदर्भात माहिती घेणे संदर्भात आपण एक वाढसभा म्हणून एक निवेदन करणार आहोत नमस्कार हा उपक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वप्रथम राबवणारे ही पहिलीच आमची पिंगोळी ग्रामपंचायत पिंगोळी ग्रामपंचायतीची स्थापना चार ऑक्टोबर एकोणीसशे छाप्पन मध्ये झाली तरी मी सर्व ग्रामपंचायत जिल्ह्यातील ग्रामपंचायत सरपंच ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना विनंती करेल की अशाच पद्धतीचे उपक्रम आपल्या स्तरावरून राबवण्यात यावे जेणेकरून आपल्या भविष्यातील मुलं ज्या त्यात भरतडकी गेलेली आहे ती टू के स्थळी तीव्रता यावी त्यासाठी सर्व ग्रामपंचायतीने या प्रकारचे उपक्रम राहावेत असं आव्हान आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने धन्यवाद